जिल्ह्यात ऊस तोडणी हंगामाला सुरुवात होताच रस्त्यावरून ट्रॅक्टर ट्रॉलींची वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढली आहे. वाढत्या वाहन जथ्यामुळे अपघातांचा धोका वाढू नये यासाठी सर्व वाहन चालकांनी विशेष दक्षता घेण्याचं आवाहन आज शितल फराकटे यांनी केलं. रात्रीच्या वेळी विशेषतः ट्रॉलींना आवश्यक दिवे, रिफ्लेक्टर्स आणि सुरक्षित वेगाचं पालन करण्याचं आवाहन पोलिसांनी नागरिकांना केलं आहे.
खरं तर सुगीचे दिवस संपले आणि आता ऊस तोडणीची घाई सुरू झाली आणि रस्त्यावर सर्व वाहनांची लगबग रेलचेल सुरू असलेली पाहायला मिळते. आपल्या सर्व शेतकऱ्यांची मेहनत आज ट्रॅक्टरांच्या रूपानं रस्त्यावर धावत असलेली बघायला मिळते. माझ्या सर्वच ऊस ट्रॅक्टर चालकांना आणि सर्वच वाहन चालकांना माझी नम्र विनंती राहील की रस्त्यावरून एखादा ऊसाने भरलेला ट्रॅक्टर किंवा बैलगाडी जात असेल तर दुचाकी वाहन चालकांनी ओव्हरटेक करत असताना थोडंसं सतर्क राहा, सुरक्षित राहा. आणि ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टर चालकांना सुद्धा माझी विनंती राहील, रात्रीचा प्रवास करत असतो किंवा रस्त्याच्या बाजूला आपलं वाहन लावत असतो तेव्हा बैलगाडीच्या मागच्या साईडला किंवा त्या ट्रॅक्टरच्या मागच्या साईडला थोडीशी लाईटची व्यवस्था आणि ती नसेल तर किमान रेडियम स्ट्रीपचा वापर करा, जेणेकरून दुसऱ्या वाहनांना आपलं वाहन अतिशय व्यवस्थित दिसू शकेल. आणि एवढंच नेहमी लक्षात ठेवा की जीवनातील एक गडबडीचा क्षण आयुष्यभराचं दुःख देऊन जातो. आणि एवढ्या प्रवास करत असताना या प्रवासात एक गोष्ट नेहमी मनात ठेवा की घरी आपली कोणीतरी वाट बघत असते. धन्यवाद.